नागपूर शहरातील वाठोडा परिसरात सासरवाडीत गेलेल्या महिलेच्या बंद घरात घुसून अज्ञात चोरट्यांनी केली घरफोडी. गुन्हा केला वाठोडा परिसरात, पण उलगडा झाला गुन्हे शाखा युनिट एक क्रमांकाच्या अफलातून तपासातून.
चौदा ते सोळा एप्रिल रोजी नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या आझादनगर भागात राहणाऱ्या मोहम्मद नईम यांच्या घरात चोरीची घटना घडली आहे. फिर्यादीच्या सासूबाई सासरी हिंगणघाटला गेल्या असताना अज्ञात चोरट्यांनी घराच्या मागील दरवाजातून प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील लोखंडी अलमारी तोडून रोख बावीस हजार रुपये लंपास केलेत. या प्रकरणी वाठोडा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक तपास करून पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील खोडके यांच्या खात्रीशीर माहितीच्या आधारे गोळीबार चौक, तहसील नागपूर येथे सक्षम प्रेमनाथ मोहनदरेकर वय चोवीस वर्ष याला अटक केली आहे. अटक केल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. चौकशीत अजून एक वाहन चोरी अजनी पोलीस ठाणे आणि एक घरफोडी खापरखेडा पोलीस ठाणे येथील गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीच्या ताब्यातनं रोख चार हजार रुपये, सुझुकी बर्गमॅन मोपेड, वेगवेगळ्या कंपनीचे शर्ट्स व जीन्स पॅन्ट असा एकूण एक लाख चोवीस हजार एकशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हा आरोपी आधीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला असून त्याच्यावर आधीपासून घरफोडी व वाहन चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. सध्या आरोपी वाठोडा पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे.
घरी कुलूप लावून बाहेर जाणंही आज धोक्याचं बनलंय, परंतु गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या जात आहे.